सर्वांना नमस्कार. इयत्ता चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षेबाबत कधीपासून सुरू होतील फॉर्म भरायला आणि कधी असेल परीक्षा, या प्रश्नाचे उत्तरे पाहायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र असून या पत्राचा विषय आहे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी 2026 प्रविष्ट शाळांचे संलग्नता शुल्क व विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क जिल्हा परिषद सेस फंड मनपा निधीतून भरणेबाबत. संदर्भ: उपरोक्त विषयानुसार राज्यातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना प्रोत्साहनपर शिष्यवृत्ती देण्याची योजना महाराष्ट्र राज्य शासनाने सन 1954-55 या शैक्षणिक वर्षापासून सुरू केली आहे. विद्यार्थी दशेतच स्पर्धा परीक्षेची पायाभरणी करणारी ही परीक्षा असून शालेय स्तरावर या परीक्षेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संदर्भीय शासन निर्णयान्वये शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता पाचवीऐवजी चौथी व इयत्ता आठवीऐवजी सातवी असा करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 6(7कडे आपले लक्ष वेधण्यात येत आहे. त्यानुसार सदर शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात आली असून सदर शिष्यवृत्ती परीक्षेच्या आधारे सर्व शासकीय शाळेतील शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन करण्यात येऊन त्यांची नोंद शिक्षकाच्या सेवा पुस्तकात गोपनीय अहवालात करणे बंधनकारक करण्यात आले आहे. सन 2025-26 या शैक्षणिक सत्रामध्ये प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी एप्रिल 2026मध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. त्यानुसार आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील इयत्ता चौथी व सातवीमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी सदर परीक्षेस प्रविष्ट केल्यास तसेच सर्व प्रविष्ट विद्यार्थ्यांचे शुल्क जिल्हा परिषद शेष फंड, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत निधीतून अदा केल्यास सदर विद्यार्थ्यावर शुल्काचा आर्थिक बोजा न पडता शिष्यवृत्ती परीक्षेला बसण्याची संधी उपलब्ध होईल. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आकारण्यात येणारे शुल्क खालीलप्रमाणे: 1. बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी 200 रुपये प्रति विद्यार्थी. 2. मागासवर्गीय व दिव्यांग विद्यार्थ्यासाठी प्रति 125 रुपये प्रति विद्यार्थी. तरी आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचे इयत्ता चौथी व सातवी व सातवीच्या टप्प्यावर त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यमापन करण्याची संधीही या परीक्षेद्वारे उपलब्ध असून त्याद्वारे संपूर्ण राज्यात शैक्षणिक गुणवत्तेमध्ये आपला जिल्हा नेमका कोणत्या स्थानावर आहे, तसेच गुणवत्ता वाढीसाठी भविष्यात कोणती पावले उचलणे आवश्यक आहे याचा आराखडा तयार करता येईल. यावर्षी प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी सन 2026साठी परीक्षा परिषदेच्या या संकेतस्थळावर डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून शाळांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी आपल्या अधीनस्थ प्रविष्ट शाळांचे शाळा संलग्नता शुल्क व विद्यार्थ्याचे शुल्क जिल्हा परिषद शेष फंड मनपा निधीतून भरणा करणार किंवा कसे, याबाबत कृपया आपले अभिप्राय खालील नमुन्यात परीक्षा परिषदेस दिनांक 28/11/2025 रोजीपर्यंत या ईमेलवर कळवावेत, जेणेकरून प्राप्त माहितीनुसार संकेतस्थळामध्ये आवश्यक तांत्रिक बदल करून शाळा नोंदणी व विद्यार्थी आवेदनपत्र भरण्याकरिता सुविधा विनाविलंब सुरू करणे सोयीचे होईल. माहिती पाठवण्याचा नमुना. जिल्हा परिषद शाळांचे शाळा संलग्नता शुल्क जिल्हा परिषद शेष फंडातून भरणार आहात का? होय, नाही. 2. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे शुल्क जिल्हा परिषद शेष फंडातून भरणार आहात का? होय, नाही. महानगरपालिका याच पद्धतीनं आपल्याला आहे. हे पत्र जिल्हा परिषद शेष फंडातून भरण्याबाबतचं आहे. त्याचबरोबर याच पत्रातून आपल्याला एप्रिल 2026मध्ये परीक्षा आपली चौथी आणि सातवीची होणार आहे हेही कळतं. त्याचबरोबर या परीक्षेची शुल्क बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी 200 रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी 125 रुपये आहे, आपल्याला हेही समजतं. धन्यवाद.